नमस्कार. आज आपण पाहूया हृदयविकार टाळण्यासाठी काय काय उपाय आपल्याला करता येईल. ज्यांना उच्च रक्तदाबाचा विकार जडलेला आहे त्यांना हृदयविकारही जडण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. रक्तदाब वाढण्याचीही अनेक कारणं आहे. अतिधूम्रपान, लठ्ठपणा तसंच शरीराची फारशी हालचाल न करणं यामुळे रक्तदाब वाढीस लागतो. काहींच्या अनुवांशिक गुणधर्मामुळे रक्तदाब वाढलेला असतो. तसंच अतितणावग्रस्त परिस्थितीतही रक्तदाब वाढण्यास कारणीभूत होते. पण त्याहूनही अधिक धोकादायक आहे ते रक्तातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण. हे वाढलेलं असेल तर मग हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्या कोंडण्याची शक्यताही वाढीस लागते. मांसजन्य पदार्थाच्या अतिसेवनामुळे तसंच संपृक्त म्हणजे सॅच्युरेटेड चरबी सेवनही याला कारणीभूत असतं. आपल्या जेवणात तळणासाठी सॅच्युरेटेड फॅट्स ज्याच्यात कमी प्रमाणात आहे अशा सूर्यफूल, करडई यासारख्या तेलांचा वापर केल्यास कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणात काही प्रमाणात आळा घालता येतो. मधुमेह असणाऱ्या मंडळ मंडळींनाही हृदयविकार होण्याची शक्यता जास्त असते. तसेच लठ्ठपणा, मेदवृद्धीही हृदयविकाराला पोषक परिस्थिती निर्माण करतात. बॉडी मास इंडेक्स म्हणजेच वजन आणि उंची याचं गुणोत्तर हे लठ्ठपणा मोजण्याचं एक एकक आहे. ज्यांचा बॉडी मास इंडेक्सपेक्षा जास्त आहे अशांना हृदयविकार होण्याची शक्यताही जास्त असते. अतिधूम्रपान किंवा अतिमद्यपान हेही हृदयविकाराला कारणीभूत असतात. त्यामुळे हे सर्व आपल्याला टाळणं गरजेचं आहे. धन्यवाद.